नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठवाडा विभागीय साखर कारखाना शेती विभाग चर्चासत्राचे आयोजन आज पोखरणी नरसिंह येथे करण्यात आले होते. यावेळी उद्घाटक म्हणून पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नांदेड शहाजी उमाप हे होते, तर अध्यक्षस्थानी सचिन रावत, विशेष अतिथी शिवनाथ स्वामी, प्रमुख मार्गदर्शक C and Deshpande, अनंत निकम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, मंचकराव वाघ, अमरीश कदम हे होते. याचबरोबर सत्कारमूर्ती म्हणून दत्ताभाऊ शिंदे, श्याम पाटील, RK Kadam, Subhash solo आदी उपस्थित होते. या चर्चासत्रात ऊस विकासाची गरज, त्यासाठी करावयाची उपाययोजना, साखर उतारा वाढीसाठी करावयाच्या उपाययोजना, तोडणी वाहतूक मजुरांचे करण्यासाठी घेण्याची काळजी, तोडणी वाहतूक मजुराबाबत आवश्यक कायदे आणि त्यांचा उपयोग या अन्य विषयावर मराठवाडा विभागीय चर्चासत्रात मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन तुकाराम झाडे, PV Pawar, BD Satpute, साखर कारखाना मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कारखान्यातील शेती विभागातील मुख्य शेतकरी अधिकारी, ऊस पुरवठा अधिकारी, ऊस विकास अधिकारी, स्लिप बॉय आदींच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जिल्हा व्यासपीठावरती यावा. जिल्हा सातारा आदरणीय PN Deshpande साहेब यांचा लातूर जिल्हा सर्व शेतकरी अधिकाऱ्यांच्या वतीने आदरणीय अनंत निकम साहेब यांचा सन्मान यांच्या वतीनं नरसिंह संस्थानचे अध्यक्ष.
साहेब, प्रेसिडेंट जयवंत शुगर व कृष्णा सहकारी साखर कारखाना, त्यांचं पण आम्ही सर्व शेती खात्याच्या वतीनं स्वागत करतो. माझे सहकारी व माझे गुरु आनंद निकम साहेब, निवृत्त सहकारी कार्यकारी संचालक, आम्ही दोघांनी सोबत काम केलं, त्यांचं पण सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो. माझे सहकारी अमरीश कदम, जे पश्चिम महाराष्ट्रातून आलेत आपल्याकडे, जनरल मॅनेजर NSL शुगरमध्ये, त्यांचं पण सगळं शेती खात्याच्या, मराठवाड्याच्या शेती खात्याच्या वतीनं स्वागत करतो. मंचक वाघ साहेब, अध्यक्ष नृसिंह संस्था. पुण्याचाच उद्देश होता की शेती खात्याच्या बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा आपल्याकडे वाईट आहे, देवाच्या ठिकाणी गेला तर कमीत कमी चांगल्या नजरेनं बघतील, म्हणजे नृसिंह कारखान्याचं ठिकाण आपण निवडलेलं आहे.
त्याच्यानंतर दिगंबरराव येडके साहेब, पोखरणी सरपंच यांचं सुद्धा स्वागत आपल्या सगळ्या मराठवाडा शेती खात्याच्या वतीनं, शेतकरी अधिकाऱ्याच्या वतीनं स्वागत करतो. जे आमचे सहकारी पण आपल्या कामातून चुणूक दाखवून, आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवून जे आमच्यातून आज MD झाले, जे पॅनलवर आले त्यांचा सुद्धा सत्कार. जे सर्वात आधी आमचे दत्ताभाऊ शिंदे साहेब माझे गुरु, ते शेतकरी अधिकारी असताना तेच पहिले प्रथम आपल्यातून MD झाले, त्यांचं स्वागत सर्व शेती खात्याच्या शेतकरी अधिकाऱ्याच्या वतीनं. त्याच्यानंतर श्याम पाटील, कार्यकारी संचालक भाऊराव सहकारी साखर कारखाना, आपल्यामधूनच हे नेतृत्व MD पर्यंत पोहोचू शकते असे श्याम पाटील त्यांचं सुद्धा स्वागत मी आपल्या सगळ्याच्या वतीनं करतो. तसंच SP Dage साहेब जे आमच्या खांद्याला खांदा देऊन सतत अडीअडचणीवर आमच्या संग चर्चा करतात, ते सुद्धा आमच्यातूनच कार्यकारी संचालक झाले, त्यांचं पण आमच्या शेती खात्याच्या व पूर्ण शेतकरी कर्मचाऱ्याच्या वतीनं स्वागत. त्याच्यानंतर आज RK Kadam आमच्या मांजरा ग्रुपचे जागृतीचे मुख्य शेतकरी अधिकारी असलेले ते सुद्धा पॅनलवर आलेत, कार्यकारी संचालक म्हणून निवड झाली त्यांची, त्यांचे सुद्धा आम्ही पूर्ण शेती खात्याच्या व आमच्या मुद्दाम पूर्ण लातूर जिल्ह्याच्या वतीनं व मराठवाड्याच्या वतीनं त्यांचं स्वागत. तसंच SP Solav साहेब, जनरल मॅनेजर लक्ष्मी शुगर अमरापूर यांचं सुद्धा स्वागत सर्व शेती खात्याच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो. दुसरं, या समितीमध्ये आमच्या सगळ्या सहकार्याने अहोरात्र मागच्या मार्च एंडपासून ते आत्तापर्यंत सतत काम करून या कार्याचे किंवा या मराठवाडा चर्चासत्राचे अहोरात्र कष्ट घेऊन काम पूर्ण चर्चासत्र जे सक्सेस केलं त्या समितीचं आभार मानतो व त्याचं स्वागत पण करतो. तसंच आमच्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन देशपांडे सर साताऱ्याहून आलेत, कुमार साहेब एवढा काम बिझी सोडून नांदेडहून आलेत आणि सर्वच निकम साहेब आणि आमच्या एका हाकेला सर्व मराठवाड्यातील शेतकरी अधिकारी, सर्व ऊस विकास अधिकारी, सर्व ओव्हरसिअर, सगळे आमचे असिस्टंट, स्लीप बॉय सगळे एका हाकाला आपण एका ठिकाणी जमलात, त्याबद्दल आपले पण स्वागत व आभार करतो.
आज पोखरणी या ठिकाणी मराठवाड्यातले जे साखर कारखाने आहेत त्यांच्या समस्यांच्या अनुषंगाने चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये कारखान्यांशी निगडीत ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी वेगवेगळे तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करतायत.
बाहेरच्या कार्यक्रमात आल्यासारखं. एक तर आपण BSc agri, MSc agri मी केलं, MBA केलं, कारखान्यामध्ये ओव्हरसिअर म्हणून काम केलं, ऊस पुरवठा अधिकारी म्हणून काम केलं, ऊस विकास म्हणून पण केलं, मुख्य शेतकरी अधिकारी म्हणून.
या निमित्ताने पोलिसांच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला देखील इकडे निमंत्रित केलेलं होतं. या निमित्ताने
आणि शेवटी कार्यकारी संचालक.
साखर कारखान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणुकीसाठी पोलीस हे कटिबद्ध आहेत आणि ज्या काही समस्या कारखान्यांच्या असतील त्या मोकळेपणाने त्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन याव्यात, अशा प्रकारचं एक आवाहन या निमित्ताने आम्ही केलेलं आहे.
त्यामुळं आपल्या शेती खात्याच्या प्रत्येक स्तरातील काय कामकाज आहे, कुठे काय अडचणी आहेत आणि काय करायला पाहिजे हे त्या त्या वेळेला माझ्या मनामध्ये ठसकले.
आणि कारखान्यांच्या समस्येसाठी आम्ही सर्व पोलीस स्टेशनला त्यांच्या समस्या सोडवणुकीसाठी तशा प्रकारचे लेखी पत्र देखील निर्गमित करणार आहोत.
आणि नंतर कार्यकारी संचालक झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मी जिथं जिथं काम केलं तिथं शक्यतो सुधारणा करण्याचा प्रयत्न केला.
सर, फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल होतात.
मला दुसरा आनंद माहेरी आल्याचं वाटतोय म्हणजे मी आज मराठवाड्यात
आश्वस्त कसे कराल सर? आपल्याशी अपेक्षा व्यक्त केली त्यांनी.
नाही, बऱ्याच ठिकाणी टोळी मुकादम जे आहेत त्यांच्याकडून कारखान्यांकडून उचल घेऊन त्यांना मजूर न पुरवण्याचे प्रकार घडतायत.
इथं माझ्या नोकरीतली 12 वर्ष मी इथं काढलेली आहेत. 9 वर्ष बाबुराव चव्हाण कारखाना आणि 3 वर्ष पन्नगेश्वर.
याच्या संदर्भात अनेक गुन्हे दाखल होत आहेत आणि याच्यामध्ये एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा जो तपास आहे तो कायदेशीर पद्धतीने करणं आणि आरोपीला न्यायालयापर्यंत घेऊन जाणं हे जे काम पोलिसांचं आहे त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही असं उपस्थितांना आम्ही आश्वस्त केलं.
त्यावेळी पन्नगेश्वर पेटकर साहेबांना कल्पना आहे, त्यावेळेला पन्नगेश्वर आणि वैद्यनाथ हे दोन्हीचं जवळजवळ एकत्र चालायचं. बाबुराव चव्हाण कारखान्याला काम करत असताना ते माझे सगळे सहकारी, शेती खात्याचा स्टाफ सगळे मला दिसत आहेत. श्याम पाटील साहेब आता त्यावेळचे ऊस विकास अधिकारी आता MP झाले.
मराठवाडा विभागीय साखर कारखान्यातर्फे मराठवाड्यातील सर्व 8 जिल्ह्यांसाठी मुख्य शेती अधिकारी तसेच ऊस विकास अधिकारी व इतर कर्मचारी यांच्यासाठी माझ्या मते प्रथमच हा चर्चासत्राचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल सर्व कारखान्याचे शेती अधिकाऱ्याचे जे संयोजक मंडळ आहे त्याचे मी आभार मानतो. कारण मराठवाड्यामध्ये सर्वात मोठा विषय म्हणजे इथे ऊस विकासाची अजूनही कमतरता आहे. कारण एक 2-3 वर्ष चांगलं ऊस उत्पादन झालं की परत एक सायकल येतं की परत कारखान्यांची अवस्था आर्थिकदृष्ट्या तळमळीत होते आणि हे चक्र सतत चालू आहे. त्याला एकच पर्याय आहे की ऊस विकास आणि आता जे नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे AIचं, हे अजूनही सुरुवातीच्याच अवस्थेत आहे. मात्र त्यातसुद्धा आपण भरारी घेण्याची गरज आहे. कारण तंत्रज्ञान जोपर्यंत आपण ॲक्सेप्ट करत नाही आणि त्याला ऊस विकासाची जोड देत नाही तोपर्यंत सर्व कारखाने आपल्या गाळप क्षमतेप्रमाणे पूर्ण सीझन कार्यरत राहतील याची आपल्याला दखल घ्यावी लागते.
तर आता काही व्यक्ती म्हणजे उपस्थितांनी असं मार्गदर्शनामध्ये सांगितलं की जे ऊसतोडीसाठी जे टोळी मुकदम वगैरे असतात त्यांच्याकडून
कल्याणकर साहेबांनी, जे सुभाष कल्याणकर साहेब आहेत यांनी तळमळीने त्यांचे विषय मांडले. सर्वात मोठा विषय म्हणजे कारखान्यांकडून जे ॲडव्हान्स दिले जाते त्याची थकीत बाकी फार मोठ्या प्रमाणावर आहे. आता त्यांनी जे भाषणात जे सांगितलं की 40-40 कोटीपर्यंत थकबाकी आहे, असे कोट्यवधी रुपये कारखान्याचे अडकून राहतात आणि त्याची वसुली करायला जेव्हा शेती विभाग काम करतो त्यावेळी त्याला अनंत अडचणीला सामना करावा लागतो, त्याला वैयक्तिक त्याच्यावर FIR होतात. याबाबत शासन स्तरावर सुद्धा याची दखल घेतली गेली आहे. त्यांनी जसं भाषणात सांगितलं की DCM साहेबांनी पण याच्यात पुढाकार घेतला आहे. आता आपले DIG साहेबांनी पण सांगितलं की यामध्ये आपण एक निवेदन द्यावं की त्याचं शासनापर्यंत आम्ही पोहोचू. तसंच आमच्याकडं पण आम्ही एक निवेदन घेतो आणि ते शासनापर्यंत पोहोचून याबाबत जसं उमाप साहेब बोलले की एक नवीन सेपरेट एक ॲक्ट पण करायची गरज आहे असं त्यांनी भाषणात सांगितलं. त्या पद्धतीने काही शासन स्तरावर बाब पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही शासनातर्फे करू.
तर शेवटचा प्रश्न आहे, जो शेतकरी ऊस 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 उत्पादक शेतकरी आहे, जो कारखानदार आहे, यांचं एक जवळचं नातं आहे, पण त्यासाठी दोघांनी सुद्धा एक सामंजस्यानं राहिलं पाहिजे.
हो,
आणि काय सांगणार त्या शेतकऱ्यांना, काय आव्हान करू इच्छिता?
साखर कारखान्याचं रॉ मटेरियल हे ऊसच आहे आणि ऊस पुरवणारा शेतकरी आहे आणि शेतकरी जोपर्यंत ऊस देणार नाही तोपर्यंत कारखाना सक्षमपणे चालणार नाही. यासाठी मी आता भाषणात सांगणार आहे की आपण एक शेतकरी मेळावे घेतले पाहिजे आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे की जे म्हणजे ठिबकसारखं असेल, शेततळ्यासारखं असेल किंवा जिथं कायमचा पाण्याचा पुरवठा होत नाही किंवा कॅनल नाही, अशा ठिकाणी शेती विभागाने आवर्जून म्हणजे शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याशी संपर्क साधला पाहिजे. जसं उमाप साहेब म्हटलं की जसं ऊस तोडणीचे जे थकीत बाकी आहे याची आपण जर ऑनलाईन याची माहिती जर केली तशीच माहिती आपण शेतकऱ्यांना येणाऱ्या प्रश्नांबाबत आणि त्यांचे जे क्षेत्र आहे म्हणजे एकतर पेरणीखाली असलेलं क्षेत्र आणि पेरणीशिवाय राहिलेलं क्षेत्र, जे पेरणीशिवाय राहिलेलं क्षेत्र आहे यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. तिथं ऊसाची लागवड होऊन ऊस क्षेत्र कसं वाढेल आणि जो ऊसाचा पुरवठा आहे तो कारखान्याला कमीत कमी 100-150 दिवसासाठी तरी उपलब्ध झाला पाहिजे, तरच कारखानदारी सक्षम राहणार आहे.
खरं तर मी माझ्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण आजचा दिवस मी माझ्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षराने लिहील असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि आमचे सर्व जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेन. आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आम्हाला अक्षरशः सभागृह कमी पडलं. सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेरसुद्धा होते. मी
शहाजी उमाप साहेब आले होते, त्यांच्याशी आपण प्रश्न मांडला की टोळी.
जे खरोखरच आभार मानतो. त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन, असं त्यांनी सर्वांसमोर शब्द दिला.
कर्मचाऱ्याच्या अनेक समस्या आहेत, या माध्यमातून भविष्यात राज्यस्तरीय अधिवेशन असा मानस आहे का यामध्ये सोडवण्याचा कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जे समस्या आहेत?
मानस तसाच काही हे नाही, परंतु कर्मचारी आज हे सर्वांचं एक निवेदन उमाप साहेबाला आणि आमचे प्रादेशिक साखर साहेब रावळ साहेबाला यांना मी सर्व समितीच्या वतीनं निवेदन देणार आहेत आणि त्यानंतर पुढील दिशा आम्ही नंतर ठरवू.
धन्यवाद.
आयोजित केलं आणि त्यामध्ये सर्व शेतकरी अधिकारी, ऊस विकास अधिकारी या सर्वांना एकत्रित बोलवण्याचा जो इथे घाट घातला आहे त्या नियोजन समितीचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला माननीय रावल साहेब उपस्थित राहिले, त्यामुळे आज या शेती अधिकाऱ्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याने त्यांना कारखान्याला तोंड द्यावं लागतं, उदाहरणार्थ मजूर बंदिश लागतो किंवा कारखान्याला ऊस कमी पडतो, या दृष्टिकोनातून ज्या समस्या येतात त्या सगळ्या समस्याचं निराकरण मला वाटतं रावल साहेब निश्चित करतील. आणि याचप्रमाणे मी आपल्याला सांगतो की असंच एक अधिवेशन आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे पुण्यात एक घेणार आहे आणि त्याच महिन्यामध्ये कोल्हापूरला एक अधिवेशन असं घेणार आहे. त्या ठिकाणी देखील सर्व शेतकरी अधिकारी आम्ही बोलवतोय. आणि मूळ म्हणजे शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही बघितलं यावर्षी फक्त 45 दिवस ते 47 दिवस काही काही कारखाने चालले, त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट पण मिळाला नाही. अशा ठिकाणी सगळ्या कारखान्यांचे FRP आज थकीत आहे. त्यामुळे FRP थकीत झाल्या म्हणजे पर्यायाने शेतकरी थकीत झाला आणि त्याच्यामुळे त्याला यावर्षी 31/3ला त्याचे खाते बाहेर करता आले नाही. आणि या सगळ्या मोठ्या समस्या आता समोर आलेल्या आहेत आणि यासाठी आपल्याला ऊस विकासावर जोर देणं निश्चित कर्मप्राप्त आहे. कारण महाराष्ट्राची जर आपण सरासरी पाहिली तर 28 टनाची आहे आणि ही जर सरासरी आपण वाढली नाही तर एका बाजूला 210 कारखाने कार्यरत झालेले आहेत, ते सगळे साखर कारखाने संगणे म्हणून तयार होतील याच्यात तिळमात्र शंका नाही. म्हणून सगळ्या कारखान्याच्या अध्यक्षांनी, सगळ्या कारखान्याच्या मॅनेजमेंटने विचारात घ्यायला पाहिजे की ऊस विकास विभाग आता हा वेगळा करून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्याचं दर एकरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे आणि दर एकरी उत्पादनाचा खर्च कमी करणं गरजेचं आहे. यावर आपण भर दिला तर निश्चितप्रमाणे आपल्याला पुढच्या वर्षी किंवा भविष्यात 200 दिवस कारखाने चालू झाल्याशिवाय राहणार नाही, यात मला शंका वाटत नाही. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.